नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कांबळे दाम्पत्यावर हल्ला करणाऱ्या चौघांची धिंड, पाच दिवसांची पोलीस कोठडी. पुलाची शिरोली येथील कोरगावकर कॉलनी परिसरात मंगळवार रात्री घडलेल्या हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या चौघा हल्लेखोरांची गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी धिंड काढली. पूर्व वैमनस्यातून दाम्पत्यासह त्यांच्या मुलावर धारदार एडक्यासारख्या हत्यारांनी प्राणघातक हल्ला करणाऱ्या या आरोपींना वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो यांच्यासमोर हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मंगळवार रात्री साडेदहाच्या सुमारास विलासनगरमध्ये जेवण करून फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या दिगंबर कांबळे व त्यांची पत्नी आरती यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला. वैभव राजू बेडेकर वय पंचवीस, आर्यन अनिल शिंदे वय अठरा, साहिल अरुण बनगे वय बावीस व साहिल उर्फ गणेश चंद्रकांत शिद्रुक वय एकवीस या चौघांनी हातात धारदार एडके घेऊन परिसरात दहशत माजवत दाम्पत्यावर वार केले. हल्ल्यात दिगंबर कांबळे यांना गंभीर जखमा झाल्या असून त्यांच्या हातावरील वारामुळे काही बोटे तुटली. आरती कांबळे यांच्याही शरीरावर गंभीर जखमा झाल्या आहेत. कांबळे दाम्पत्यांचा मुलगा वल्लभ याने धावत सुटून जीव वाचवला. हल्ल्यानंतर आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले होते. शिरोली पोलिसांनी बुधवारी कागलमध्ये शोधमोहीम राबवत चौघांना अटक केली. गुरुवारी न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर तपासासाठी त्यांना घटनास्थळावर नेण्यात आलं. यावेळी त्यांच्या हातांना दोरी बांधून परिसरातून फिरवत पोलिसांनी धिंड काढली. ही कारवाई पाहण्यासाठी परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले होते. या प्रकरणाचा पुढील तपास शिरोली पोलिसांकडून वेगाने सुरू आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी राकेश पुजारी, शिरोली पुलाची.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.